मेकर नगर परिषद मेकर तालुका जिल्हा बुलढाणा महाराष्ट्र राज्य आणि वसुदेव लंबे पाटील एक मराठा लाख मराठा कोटी मराठा स्टार प्रचारक म्हणून आणि एक मराठा हिंदू सेवक म्हणून हा मेकरचा जिजाऊ चौक आहे आणि या जिजाऊ चौकामध्ये मी आता लाईव्ह करू आलो माझा यूट्यूब लाईक कमेंट शेअर करा तुम्हाला इतके वाटत असेल तर या मेकर शेरा भरपूर दिवसापासून आम्ही शुबोध सावजी मंत्री असताना तेव्हापासून इतिहास बघत या मेयकर शेराचा या मेकर तालुक्याचा आणि म्हणून म्हणतो शुबोध सावजीच्या नंतर काही काळानंतर आणि आताही सध्या बऱ्याच दिवसापासून या मेकर शेरामध्ये दादागिरी गुंडगिरी आणि अवैधचे धंदे दोन नंबरचे धंदे या माध्यमातून परळी मसाजोब स्पीड सारखे प्रकरण या मेकर शहरामध्ये या तालुक्यामध्ये घडत आहे आणि अशा प्रकरणाला आळा घालण्यासाठी एक मराठा लाख मराठा कोटी मराठा मराठाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये या लाईनला आम्ही समोर आमरण उपोषणाला बसलो होतो मित्रो लिगली पद्धतीनं आम्ही आमरण उपोषणाला बसलो होतो आणि अशा पद्धतीनं त्यावेळेस मेकर मध्ये मेकर तालुक्यामध्ये शिंगटे पी आय ना आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आमची पत्नी पोलीस स्टेशनला गेली आणि पोलिसांनी सांगितलं शिंगटे पी आय ना तुम्ही काही करा आम्ही कोणत्याच प्रकारचा गुन्हा दाखल करणार नाहीये तुम्ही मुंबई पर्यंत जा आणि म्हणून पी आय कोणत्या तारखेला या मेकरला पीआय होते आणि त्या काळामध्ये त्या काळामध्ये काय काय घडामोडी घडलेले आहेत शिंके पी काळामध्ये त्यांनी कोणाकोणाचे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत वसुदेव लंबे पाटील मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आमरण उपोषणाला बसले असता त्यांच्यावर तडीपार जेल गुन्हाचे गुन्हे दाखल झाले आणि पूर्ण माहिती आम्हाला देण्यात दे यावी वर्दीवाला पियाय कोणत्या तारखेला रुजू होतोय या मे का त्या तालुक्यामध्ये आणि काय काय ऍक्शन घेतो आणि काय काय घडामोडी करून निघून जातोय जनतेला आम्हाला पूर्ण न्याय देण्यात यावा शिटे पियाच्या काळामध्ये काय काय घडामोडी घडलेल्या आहेत कोणते खोटे गुन्हे दाखल केलेले जनतेवर आता त्यांचे रिटायरमेंट झाले जोपर्यंत त्यांना त्यांचा जबाब देणार नाही तोपर्यंत त्यांना पेन्शनही देऊन देणे नाही तर वारंवार तुम्ही खाकीवरती घालून लोकांवर जनतेवर अन्याय करसाल खोटे गुन्हे दाखल करसाल पैसा घेसाल अवैध धंदे चालू करसाल दोन नंबरचे धंदे चालू करसाल आणि जनतेवर अन्याय करसाल हा मेकर आहे आणि म्हणून या मेकरचं नाव या मेकर शिरामध्ये मेकरचं नाव आहे आणि या मेकर नावामध्ये कर आहे म्हणून म्हणतोय या मेकरचं नाव माझी जाऊ नजर करण्यात यावा आज असा जिजाऊ चौक आहे अशाच पद्धतीने या मेकरचं नाव जिजाऊ चौक करण्यात यावा आणि बघा मित्र हा जिजाऊ चौक आहे या जिजाऊ चौकाची परिस्थिती बघून घ्या तुम्ही संदर्भामध्ये सर्व इतिहास बघून घ्या आणि बघा नालीवर अशा संदर्भामध्ये दुकानात टाकून अशी जाम परिस्थिती निर्माण होते आणि म्हणून म्हणतो कोणी असो न्याय झाला पाहिजे शिंगटे पियायच्या काळामध्ये काय काय घडामोडी घडल्या ते सर्व आम्हाला लेखाजोखा देण्यात यावा कोणताही वर्दीवाला असो त्यावेळेसही गृहमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि आजही राज्याचे मुख्यमंत्री म्हणून मन, मन, देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री त्यांच्याकडे अरे वारे वा रेवा धंदे पद घेता तुम्ही नाही आणि रिकामे कामा करता का शिंगटे पी काळामध्ये कोणकोणत्या पी आयच्या काळामध्ये काय काय गुन्हे झाले कोणते खोटे गुन्हे दाखल केले कोणावर कोणावर काय काय गुन्हे दाखल केले आम्हाला पूर्ण लेखा धोका लागेल मित्र मेकार किल्ला बुलढाणा महाराष्ट्र राज्य अशा ठिकाणी आम्ही आतापर्यंत बोलत आलेलो आहे आणि तुम्हाला आम्ही मागच्या वर्षी अमरण उपोषणाला बसलो होतो तो, तो स्पॉट दाखवतो हा जिजाऊ चौक आहे आणि जिजाऊ चौकापासून आपण कुठे चाललो एस टी स्टँड रिसॉर्ट मेकर मेकर पंढरपूर रोड हैदराबाद रोड याला म्हणायचं मेकर पंढरपूर रोड बघून घ्या शिवाजी शाळा शिवाजी हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय मेहकर आणि हा भाग जिजाऊ चौक बघा एस टी जाम झाली आंबेजोगाई मेहकर चालणारी अशा पद्धतीनं गाड्या उभ्या राहतात आणि धक्काबुक्की लागली तर पोलीस लोकांनाही त्रास होते अशा गोष्टीचा म्हणून हे पूर्ण हटवण्यात यावा आणि जिजाऊ चौकापासून समोर दाखवतो तुम्हाला आम्ही जिजाऊ अमर अनुपोषणाला बसलो होतो तिथं त्याची टोटल नगरपालिका प्रशासन पोलीस प्रशासन महसूल प्रशासन हे बघ लग्वी करतात गेटवर इथं घाण आणून टाकतात हे बघा अशा पद्धतीनं इथं ग्लास इथं चौकामध्ये काय करतात धंदे करतात इथं आणून टाकतात आणि हे बघा समोरचा पट्टा अशा ठिकाणी डबल गाडी पास होत नाही अशा ठिकाणी आम्ही आमरण उपोषणाला बसलो एक मराठा लाख मराठा मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आम्ही या झाडाजवळ आमरण उपोषणाला बसलो चौदाव्या दिवशी चौदाव्या दिवशी मित्र हो आम्हाला उचललं पोलीस स्टेशन आम्हाला सरकारी दवाखान्यात नेलं आणि या स्पॉटवर बसलो होतो आम्हाला सरकारी दवाखान्यामध्ये नेलं आणि त्यानंतर आम्हाला सरकारी दवाखान्यामधून बुलढाणा बुलढाण्यावरून आल्याच्यानंतर आम्हाला जेलात पाठवला केसेस भरल्या आमच्यावर मोठमोठल्या आणि जेलातून आल्याच्यानंतर आम्ही शांत राहू आहे या लोकांनी आमच्यावर काय केलं जेला? जेलात जेलातून आल्यानंतर कडीपारचं नोटीस दिलं आपल्याला तडी म्हणून काही शांत राहा म्हणून अशा पद्धतीनं आपला आणि त्यावेळेस शिंगटे पियाय होते होते शिंगटे ना माझी पत्नी कुठे गेली पोलीस स्टेशनला शिंगटे पिया घ्या तुम्ही मुंबई पर्यंत जा तुमचा इतिहास खाला तुमचे गुन्हे दाखल तुमच्यावरच धोन उलट आणि म्हणून शिंगटे पियाच्या काळामध्ये काय काय गोष्टी घडलेल्या देवेंद्र फडणवीस साहेब पूर्ण यांची डिटेल चौकशी करायची नंतरच पेन्शन इंजन सोडायचा आता शिंगटे पियाय जर गुन्हेगारी जर मध्ये अडकला म्हणूस तर चेल कायदा बाबासाहेबांचं संविधान सर्व लोकांना लागू आहे आणि म्हणून म्हणतोय शिंगटे पियायच्या काळामध्ये या शिंगटे पियायना कोण कोणत्या लोकांवर गुन्हे खोटे -कौन, गुन्हे दाखल केले कोण कोणते गुंड प्रवृत्तीचे लोक वापरले कोणाकून किती पैसे घेतले अवैध धंदे कशा प्रकारचे चालू आहे मेकरमध्ये अरे वारे वा धंदेचे हप्ते घेता खोट्याच खरं करता आणि नाटकं करता तुमच्या घरची खेती नाहीये तुम्हाला जर नीट राहायचं असेल तर नीट राहा बाबासाहेबांच्या संविधानानुसार आहे तर निघा तुम्हाला अजून भेटलाच नाही कोणी भेटला म्हणून समजून घ्या अरे वारे वा धंदे हा जिजाऊ चौक ताबडतोब खाली करण्यात यावा या जिजाऊ चौकामध्ये पलीकडच्या साईडला गाड्या लागतात अलीकडच्या साईडलाही गाड्या लागतात हे बघा नाली ही नाली आहे मित्र आणि या नालीच्या समोर हे अशा पद्धतीच्या गाड्या लागलेल्या आहेत आणि या गाड्याच्या समोर टू व्हीलर फोर व्हीलर अशा लागतात आणि अशा पद्धतीनं समोरचा रोड जाम होतोय नगरपालिका प्रशासन पोलीस प्रशासन हे सर्व शासकीय यंत्रणा झोपलेली आहे ताबडतोब पाठवण्यात यावंये हे अशी ट्रॅफिक जाम होती या गाड्या मुळे हे कोणाचं लक्ष नाही गप्पा मार आणि याला जिजाऊ चौक म्हणतात बघा जिजाऊ चौक हे बघा गाड्या नंतर बाकीची पिक्चर तुम्हाला नंतर दाखवतो हे जे जाम आल्याच्या समोर गाड्या लागलेल्या या दुकानदाराचं काही म्हणणं नाही आहे या दुकानदाराची आहे नालीच्या आत या लोकांच्या गाड्या नालीच्या समोर लागलेल्या याचा अर्थ नगरपालिकेचे कर्मचारी नगरपालिकेचे सीओ या सर्व मेकरचा इतिहास बदलून टाकण्यासाठी आपला खिस्सा भरण्यासाठी या या लोकांकडून शंभर शंभर दोन दोनशे रुपये घेतात आणि म्हणून रोडवर बसू देतात नगरपालिकेच्या शिवला माझी विनंती आहे ताबडतोब हे आठवणे द्या वाच्यात जर या रोडवर काही प्रॉब्लेम झाला काही ट्रॅफिक जाम झाले तर शिओ जबाबदार असाल शासकीय यंत्रणा जबाबदार असाल जय हिंद जय महाराष्ट्र जय भारत जिजाऊ नंतर पुढचा व्हिडिओ टाकतो मा जिजाऊ नगर करण्यात यावं या मेकर शहराचं नाव शेराचं नाव बदलून माझे नाव करण्या द्या आणि इथं उपोषणणाला बसेल जय हिंद जय भारत जय जय मराठा जय हिंदू सेवक जय महाराष्ट्र टा हो